नमस्कार मंडळी, आपले Dattatray Nikam Creationवर स्वागत करीत आहे. आज आपण इतिहास गडकिल्ल्यांचा या सदरात आपले राजे शिवाजी महाराज यांचा इतिहास आणि त्यांचे वैभव जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याची सुरुवात परंपरा इतिहासाची राजे शिवछत्रपती यांना सादर प्रणाम करून आजच्या विषयाची सुरुवात करणार आहोत. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपणास जर आमचा प्रयत्न आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास मिळेल.
आजचा आपला विषय आहे किल्ले शिवनेरी (पुणे). जीर्णनगर जुन्नेर म्हणजेच जुन्नर हे शहर इसवी सनापूर्वी काळापासून प्रसिद्ध आहे. जुन्नर ही शकराजा नहापनाची राजधानी होती. सातवाहन राजा गौतमीपुत्र सातकर्णी याने शकांचा नाश केला आणि जुन्नर व येथील सर्व परिसरावर आपले वर्चस्व प्रस्थापित केले. नाणेघाट हा पुरातन व्यापारी मार्ग. या मार्गावरून फार मोठ्या प्रमाणावर वाहतूक चालत असे. यावर नजर ठेवण्यासाठी या मार्गावर दुर्गांची निर्मिती करण्यात आली. सातवाहनांची सत्ता स्थिरावल्याच्या नंतर या भागात अनेक ठिकाणी त्यांनी लेणी खोदवून घेतली. सातवाहनानंतर शिवनेरी चालुक्य, राष्ट्रकूट या राजवटीच्या सत्तेखाली होता आणि अशाच या शिवनेरी किल्ल्याचे महत्त्व आपणास या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचे आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. इतिहास शिवनेरी किल्ल्याचा. शिवनेरी किल्ला हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. शिवनेरीचा हा किल्ला म्हणजे प्राचीन किल्ला असून महाराष्ट्रात जुन्नर शहराजवळ आहे. पुण्यापासून अंदाजे एकशे पाच किलोमीटर अंतरावर आहे. महाराष्ट्राचे दैवत श्री शिवछत्रपती यांचे हे जन्मस्थान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थान म्हणून शिवनेरी हे महाराष्ट्राचे तीर्थक्षेत्र बनले आहे. आजही असंख्य भाविक व अबालवृद्ध या किल्ल्यावर आणि शिव जन्मस्थानाला भेट देऊन येथे नतमस्तक होतात. सातवाहनानंतर शिवनेरी चालुक्य, राष्ट्रकूट या राजवटीच्या सत्तेखाली होता. इसवी सन एक अकराशे सत्तर ते तेराशे आठच्या दरम्यान यावर यादवांनी येथे राज्य केले आणि याच काळात शिवनेरीला गडाचे स्वरूप प्राप्त झाले. इसवी सन सोळाशे बत्तीस मध्ये शिवरायांनी हा गड सोडला आणि सोळाशे सदतीस मध्ये तो गड मोगलांच्या ताब्यात गेला. सोळाशे पन्नास मध्ये मोगलांविरुद्ध येथील कोळ्यांनी बंड केले. यात मोगलांचा विजय झाला. इसवी सन सोळाशे त्र्याहत्तर मध्ये शिवरायांनी शिवनेरीचा किल्लेदार अजीज खान याला फितवून किल्ल्याला माळ लावून सर करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. तसेच हा किल्ला म्हणजे आपले महाराष्ट्राचे दैवत आहे. याच दैवताला भारत सरकारने दिनांक सव्वीस मे इसवी सन एकोणीसशे नऊ रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. असाच या शिवनेरी किल्ल्याचा इतिहास आपण पाहणार आहोत. आपण जाता जाता शिवनेरी किल्ल्याचा नकाशा पाहणार आहोत. सौजन्य ट्रेक क्षितिज डॉट कॉम. आपण पाहू शकता येथील सर्व कडेकोट, बंधारे, बुरुज प्रामुख्याने दाखवलेले आहेत आणि आपण पाहू शकता शिव जन्मस्थान सुद्धा अचूक पद्धतीने दाखवलेले आहेत. तसेच याच्या आजूबाजूला असणारे किल्ले सुद्धा यामध्ये दाखवलेले आहेत. तसेच हा किल्ला जुन्नर शहरापासून जवळ आहे, तो जुन्नरचा भाग सुद्धा दाखवलेला आहे. तसेच आता आपण या किल्ल्याबद्दल थोडक्यात जाणून घ्या. नाव शिवनेरी, उंची पस्तीसशे फूट एक हजार सदुसष्ट मीटर, प्रकार गिरिदुर्ग, चढाईची श्रेणी सोपी म्हणजे मध्यम, ठिकाण पुणे जिल्हा महाराष्ट्र भारत, जवळचे गाव जुन्नर, डोंगर रांग नाणेघाट, सध्याची अवस्था व्यवस्थित, स्थापना अकराशे सत्तर. सगळ्यांच्या मनातील प्रश्न, शिवनेरी किल्ल्याला पोहोचायचे कसे? विमानाद्वारे. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ व पुण्यातील विमानतळ हे शहर आणि शिवनेरी किल्ल्याजवळील सर्वात जवळचे विमानतळ आहेत. तेथून तुम्हाला गडावर जाता येते. रेल्वेने पुणे शहरात शिवनेरी किल्ल्यापासून अंदाजे नव्वद किलोमीटर अंतरावर अनेक रेल्वे स्थानक आहे. छत्रपती शिवाजी नगर रेल्वे स्थानक, पिंपरी रेल्वे स्थानक, चिंचवड रेल्वे स्थानक आणि पुणे जंक्शन ही जवळची रेल्वे स्थानक आहेत. यापैकी तुम्ही एका स्थानकाची निवड करू शकता, तेथून तुम्ही आपण या गडासाठी जाऊ शकता. रस्त्याने किल्ल्यापासून सर्वात जवळचे शहर म्हणजे जुन्नर शहर आहे आणि ते रस्त्याने चांगले जोडलेले आहे. किल्ल्यापासून जुन्नर शहराचे अंतर अंदाजे दोन ते तीन किलोमीटर पर्यंतचे आहे आणि हे शहर पुण्यापासून फक्त नव्वद ते शंभर किलोमीटर अंतरावरती आहे. गडावर जाण्याच्या वाटा. साखळीची वाट, ही वाट थोडी अवघड आहे. या वाटेने गडावर जाण्यास पाऊण ते एक तास लागतो. सात दरवाज्यांची वाट, या वाटेने जाताना आपल्याला सात दरवाजे लागतात व या वाटेने जाण्यास आपणास अंदाजे दीड ते दोन तास लागतात. मुंबईहून माळशेज मार्गे जुन्नरला येताना माळशेज घाट पार केल्याच्या नंतर आठ ते नऊ किलोमीटरवर शिलो शिवनेरी किल्ला एकोणीस किलोमीटरवर आहे अशी एक पाटी लावली जाते व तेथून आपण पुढे सरळ गेल्यावरती गडावरती जाऊ शकता. गडावरील इतर माहिती, राहण्याची सोय. किल्ल्यावर शिवकुंजाच्या मागील बाजूस असणाऱ्या वरांड्यामध्ये दहा ते बारा जणांची राहण्याची सोय होऊ शकते. जेवणाची सोय, किल्ल्यावर जेवणाची सोय नाही, पण जुन्नरमध्ये आपल्या जेवणाची सोय होऊ शकते. जेवणाची सोय आपण स्वतःच करावी म्हणजे उत्तम राहील.
पाण्याची सोय. गंगा व जमुना या टाक्यांमध्ये बारमाही पिण्याचे पाणी उपलब्ध आहे, पण प्रवासादरम्यान आपल्याबरोबर आपले थोडे पाणी बरोबर नेहमी घेऊन जा, म्हणजे आपल्या ट्रेकिंगला किंवा गडवारींसाठी काही प्रमाणात चिंता करण्याची गरज नाही. पायथ्याचे गाव जुन्नर आहे. तसेच गडावर पाहण्यासारखे ठिकाणे शिवाई देवी मंदिर, अंबरखाना, गंगा जमुना पाण्याचे टाके, हमामखाना, कमानी मशीद, श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाची इमारत, ईदगाह, कळे लोट बुरुज, बदामी पाण्याचे तळे. शिवनेरी किल्ल्याला भेट देण्यासाठी उत्तम वेळ. तुम्ही तुमच्या सोयीनुसार कधी येथे भेट देऊ शकता, परंतु ऑक्टोबर ते मार्च या महिन्यामध्ये येथे लोकांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येते. शिवनेरी किल्ल्याचे प्रवेश शुल्क. शिवनेरी किल्ल्यावर कोणत्याही प्रकारचे शुल्क, प्रवेश शुल्क आकारले जात नाही. येथे येणाऱ्या सर्व प्रवाशांसाठी हे पर्यटन स्थळ अगदी मोफत आहे. असा होता हा आजचा आपला किल्ले शिवनेरी पुणेचा प्रवास आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाची कहाणी.
नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण येथेच थांबणार आहोत. दत्तात्रय निकम क्रिएशनवरती अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला भेट द्या. तसेच जर का आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, म्हणजे आम्ही बनवलेले आणि अपलोड केलेले नवीन नवीन व्हिडिओ यांचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसेच धन्यवाद आणि पाहत राहा दत्तात्रय निकम क्रिएशन नवीन नवीन व्हिडिओसाठी.